नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधीचे नवनवीन माहिती आपणासाठी मी नेहमीच घेऊन येत असतो. तर बघा, एक जानेवारी दोन हजार एकोणीसला तीन जी आर आले होते, त्याचबरोबर चार जानेवारीला सुद्धा एक जी आर आला होता. याची संपूर्ण माहिती आपणास अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये सुद्धा आपणास एक नवीन माहिती मी देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारची नवनवीन माहिती यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, मागील काही सातव्या वेतन आयोगासंबंधीचे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये बऱ्याच कमेंट आल्या होत्या. त्या कमेंटची नक्कीच तुम्हाला उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चितीसाठी कशा प्रकारे तयारी करायची आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, मूळ सेवा पुस्तकात सन दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस पर्यंतच्या नोंदी अचूक करून सेवा पुस्तकावर कार्यालयीन प्रमुख कर्मचाऱ्याच्या सह्या तुम्हाला घ्यावयाच्या आहे. त्यानंतर बघा, कर्मचाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार सोळाची वेतन निश्चिती व जुलै दोन हजार सोळा ते दो जुलै दोन हजार अठरा पर्यंत वेतन वाढीची रक्कम तीन टक्के प्रमाणे पूर्णांकात घेऊन बरोबर दिली असल्याची पडताळणी तुम्हाला करून घ्यावयाची आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, जुलै दोन हजार सोळा ते जुलै दोन हजार अठरा पर्यंत वेतनवाढीची रक्कम तीन टक्के प्रमाणे पूर्णांकात घेऊन जादा दिली गेली असल्यास कोणत्या महिन्यापासून जादा दिली गेली आहे त्याची नोंद तुम्हाला घ्यावयाची आहे. त्यानंतर दिनांक एक एक दोन हजार सोळा ते आजपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची मूळ सेवा पुस्तके व पेन्शन मंजूर करण्याचा आदेशाचा प्रती कार्यालयात जपून ठेवायच्या आहेत. त्यानंतर शिपाई कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वन एस चार हजार चारशे चाळीस ते सात हजार चारशे चाळीस या वेतन श्रेणीतील कमाल टप्पा रुपये सात हजार चारशे चाळीस कोणत्या महिन्यापासून ओलांडला आहे ती नोंद तुम्हाला घ्यावयाची आहे. त्यानंतर दिनांक एक एक सोळा ते आजपर्यंत कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमुळे, वरिष्ठ वेतन श्रेणीमुळे किंवा ग्रेड पेमध्ये वाढ झाली असल्यास त्याची नोंद तुम्हाला घ्यावयाची आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला कार्यवाही करायची आहे, तुम्हाला तयारी करून ठेवायची आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे माहिती खात्री करून कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चितीसाठी खालील तीन मुद्द्याप्रमाणे तक्त्यात माहिती तयार ठेवायची आहे. तर कशा प्रकारचे हे तीन तक्ते आहेत याविषयी आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, कोणत्या कर्मचाऱ्यास कोणत्या प्रकारच्या तक्त्यामध्ये माहिती भरून ठेवायची आहे याची माहिती आपण घेऊया. बघा, पहिल्या क्रमांकाचा तक्ता आहे, एक एक दोन हजार सोळा ते आजपर्यंत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती खालील तक्त्यामध्ये नमूद करावयाची आहे. बघा कशा प्रकारे तक्ता आहे. तर या तक्त्यामध्ये तुमचे पूर्ण नाव, हुद्दा, वेतनवाढीचा महिना, मूळ नेमणूक तारीख, त्याचबरोबर एक एक दोन हजार सोळा रोजीची वेतन श्रेणी, पे बँड, ग्रेड पे, मूळ एकूण मूळ पगार आणि त्याचबरोबर डिसेंबर दोन हजार अठराचे वेतन, त्यामध्ये P B G P D A H R A T A आणि व्ही ए आणि त्याची टोटल अशा प्रकारे तुम्हाला त्या तक्त्यामध्ये पूर्ण माहिती भरून ठेवायची आहे. त्याचबरोबर मुद्दा क्रमांक दोनमध्ये बघा, एक एक दोन हजार सोळा ते आजपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची माहिती खालील तक्त्यात नमूद करा. तर कोणता तक्ता आहे बघा, त्यामध्ये तुमचे पूर्ण नाव, हुद्दा, वेतनवाढीचा महिना, मूळ नेमणूक तारीख, त्याचबरोबर एक एक दोन हजार सोळा रोजीची वेतन श्रेणी, पे बँड, ग्रेड पे आणि एकूण मूळ पगार आणि त्याचबरोबर सेवानिवृत्त दिनांकाचे वेतन, P B G P D A H R A T A V A आणि टोटल अशा प्रकारे तुम्हाला तक्त्यामध्ये माहिती भरावायची आहे. त्याचबरोबर दिनांक एक एक दोन हजार सोळा ते आजपर्यंत पदोन्नतीमुळे, वरिष्ठ वेतन श्रेणीमुळे किंवा ग्रेड पेमध्ये वाढ झालेल्या कर्मचाऱ्यांची माहिती कशा प्रकारे तक्त्यामध्ये नमूद करावायची आहे बघा. अनुक्रमांक, पूर्ण नाव, हुद्दा, वेतनवाढीचा महिना, ग्रेड पेमध्ये झालेला बदल, त्याचे दिनांक, त्याचबरोबर ज्या दिनांकापासून ग्रेड पेमध्ये झालेला बदल झालेला आहे त्या रोजीची वेतन श्रेणी, पे बँड, ग्रेड पे आणि एकूण मूळ पगार अशा प्रकारे माहिती भरावायची आहे. त्याचबरोबर ग्रेड पेमध्ये बदल का झाला त्याचे कारणसुद्धा तुम्हाला द्यायचे आहे. आणि डिसेंबर दोन हजार अठराचे वेतन P B G P D A H R A T A V A आणि टोटल अशा प्रकारे माहिती तुम्हाला तक्त्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चितीसाठी कशा प्रकारे तयारी करायची आहे याची संपूर्ण माहिती आपणास या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आपणास जर काही प्रश्न असतील तर व्हिडिओ खाली क-, नक्कीच कमेंट करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.